नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिलारमध्ये खिलार गाई, खिलार कालवड, खिलार खोंड, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड, याच्या गाई, याच्या पाड्या, म्हैस बाजार सर्व काय तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की खिलार गायचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी दिवस आणि किंमत. काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत सांगतोय पासष्ट हजार.
वेत किती आहे?
अं, दुसरं साधा ते.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
आता त्याला आहेत की एक दहा पंधरा दिवस, पंधरा दिवस बाकी आहेत आणखीन.
बरं, आता <clears throat> दुधाला कशी चालते काय?
दुधाला वासरू पाजून एका टायमाला तीन लिटर, म्हणजे दोन टायमाचं एक पाच साडेपाच लिटर वासरू पाजून.
शेवट द्यायची काय होईल?
द्यायची करू कमी जास्त काय तर.
तर किती होईल?
फायनल एकसष्ट हजार. हम्म.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव गणेश लक्ष्मण जाधव, राणा सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर नव्वद एकवीस झिरो तीन डबल झिरो सोळा. कधी पण संपर्क करा आवर्जून.
ती आपलीच आहे पलीकडची,
या या इकडं इकडं आणू, इथं आणू का?
ती आपलीच आहे का? तिची काय म्हणता किंमत?
ही सांगतोय सत्तर हजार. ही मोठ्या मापाची गाई आहे.
बरं, मोठ्या मापाची आहे.
हो, मोठ्या मापाची गाई आहे.
वेत किती व्हायचं?
हिचं तिसरं वेत आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला चालते ही साडेतीन लिटर.
दोन टाईम मिळून एका टायमाला.
हा, एका टायमाला साडेतीन वासरू पाजून. हा, म्हणजे दोन टायमाचं एक सहा लिटर वासरू पाजून.
दिवस किती बाकी आहे त्याचे आता?
तिला अजून एक पाच सहा दिवस बाकी आहेत.
पाच सहा दिवस बाकी आहेत.
हो हो एकदम मोठ्या मापाची गाई.
शेवट काय होईल द्यायची?
करू हिचं फायनल पासष्ट हजार.
पासष्ट पण सोडायची.
हा, हो, फायनल.
आता याला सिमेंट कोणतं भरलं आहे का? वळू दाखवला आहे?
तिला ओळ दावला आहे, जातीहून ओळ दावला हिला.
कुठला वळू दाखवला आहे? कुणाचा?
तिला जतकडला दावला आहे, कोसा ओळ लावला.
बरं, आणि ती पलीकडची आपण पहिले काय बघितली तिला कुठला वळू दाखवला आहे?
हो हो तिला दावला आहे ह्याचा हो युट्यूबर झालं. आटपाडी दावला आहे, काय आपल्याला माहीत नाही.
आटपाटीकडचा वळू दाखवलेला आहे.
हा, आटपाडीचा. ही जातीवंत कोशी काय दिली वाटतं की ह्या गाईचं का?
किती सांगताय गाईचं?
हिचं हिचं सांगतो सत्तर.
सत्तर.
हम्म.
वेद किती व्हायचं?
हिचं आता पहिला रोय.
पहिले दिवस किती बाकी आहेत?
हा, अजून एक दहा पंधरा दिवस बाकी आहेत की.
बरं, तिला सिमेंट भरलं आहे का वळू दाखवला आहे?
हम्म. ओळ दाखवलाय.
वळू दाखवला.
हम्म.
शेवट काय होईल द्यायची याची?
करू काहीतरी कमी जास्त.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत मग पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये.
हम्म.
वेत किती वेळ गायचं?
दुसरं.
दुसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
बाकी आता काय येईल आठ आठ दहा आठ दिवसात.
आठ दहा दिवस बाकी आहेत.
हम्म.
दुधाला कसे आहे?
दुधाला बऱ्यापैकी आता पहिल्यांदा येईल देत होती लिटर दीड लिटर दोन लिटरच्या आसपास.
बरं, तुमच्याकडे मोबाईल आहे का?
हम्म. हाय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आता मोबाईल नंबर माझ्या तोंडपाठ नाही हो.
बरं, नाव आणि गाव सांगा तुमचं.
नाव माझं नाव इथं आमची काय बंधुराजची डॉक्टरजी लाला सोबेरा राजगे, पिंपरी.
पिंपरी, तालुका?
मान.
मान तालुका.
हम्म, मान मान.
काय म्हणता गायची किंमत?
तुम्ही काय
किती म्हणता किंमत?
किंमत काय पंचावन्न सांगा.
पंचावन्न हजार. किती वेताचे आहे?
आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
आता आणि आठ दहा दिवस राहिले, बारा दिवस म्हणा.
दुधाला कसे आहे?
दुधाला पेत पेत आम्ही काढलंय. पहिले आता खोंड इकलं साठ हजार रुपयाला पेत पेतच.
दूध दूध किती निघतं मग? एक लिटर निघतंय?
दूध एक लिटर काढलंय आम्ही पेत पेत.
बरं, वासरू पाच लिटर निघतंय.
हां, वासरू पाजून
बरं, शेवट द्यायची काय होईल?
द्यायचे.
सोडायची?
शेवट पस्तीसच्या आत देत नाही बाबा मला.
पस्तीसला द्यायची शेवट.
द्यायची द्यायची काय घरी लय वळू नांदूरचं नांदूर आहे का?
बरं, हिला वळ वळू कोणता दाखवला आहे?
दोन बैल घेऊन येतं टेम्पो ते.
बरं, जातीवंत केला बैल दाखवला आहे.
एक न एक नंबर आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव भगवान व्यवहारे.
मोबाईल.
बहात्तर एकोणपन्नास शेहेचाळीस झिरो दोन चौदा.
ठीक आहे. काल होतं काय?
हे काल वाढवतं लावलंय पर काय खरं नाही.
बरं, विकलं काय?
विकलं पंधरा विकलं.
कितीला विकले कालवड? पंधरा हजार विकले.
हां, तीन महिने झाले ते लावून.
किती महिन्याचं आहे? मग लावून तीन महिने झाले आहे. दाताला कसं आहे?
हां, दुसरा दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां,
बरं, ही काय कोणाची आहे?
ही गायचा मालक कोण? दुसरा आहे मालक.
किती म्हणता गायची किंमत? पस्तीस हजार. वेत किती वय काय? चौथं. दुधाला कसे आहे?
दुधाला दोन अडीच दोन अडीच तीन.
दोन तीन लिटर चालते. दिवस किती बाकी आहेत काय?
हिला वय आठवा चालू आहे.
बरं, अजून एक महिना बाकी आहे. एक एक महिना, सहा महिना. कोणतं गाव आपलं?
खूप शिंगे.
काय म्हणता किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
दुसरा आहे, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हम्म.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
हा, पंधरा दिवस आहेत अजून.
दुधाला कसे आहे काय?
दोन लिटर देतोय बा, दोन लिटर. हा, सोडायची होय पंचवीसला.
बरं, शेवट सोडायची काय? बरं, आता वळू कोणतं दाखवलं याला?
हम्म. त्याचं वय वय वळू आपला हाय का तिथं?
वळू वळू
आमच्या इकडल्याच दाखवला होता.
हां, हाय.
आम्ही मोहोळ तालुक्यातला आहे.
हा हां हां, खंडाळे.
मोहोळ तालुका. गाव कुठलं? खंडाळे.
हां,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आता मोबाईल नंबर सांगता येत नाही.
त्र्याहत्तर पन्नास त्र्याहत्तर.
नाव आणि मोबाईल नंबर.
हनुमंत मारुती श्रीखंडे.
मोबाईल.
त्र्याहत्तर पन्नास त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस तेवीस.
काय म्हणता किंमत?
किंमत बावीस हजार.
बावीस हजार. वेत किती व्हायचं?
पहिले येतच आहे.
पहिल्यांदाच आहे आता. किती दिवस बाकी आहेत काय? काय म्हणता गायची किंमत?
किंमत पंचवीस सांगितली होती.
पंचवीस सांगितली. विकली का? कितीला विकली?
सतरा हजार.
सतराला विकली. वेत किती व्हायचं?
येत आहे तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला कशी आहे?
दुधाला चांगलं आहे.
किती लिटर वासरू अजून?
वासरू अजून दोन अडीच दोन अडीच लिटर देते.
दोन लिटर निघतंय.
हो.
कोणतं गाव आपलं?
कुर्डवाडे.
कुर्डवाडी. ते काय कोणाचे?
ती मालक नाही त्याचा.
कोणाचे काय? किती म्हणता किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. किती वेताचे आहे?
दुसऱ्यांदा यायचं.
दुसऱ्यांदा गाभण आहे. कितीच बाकी आहेत?
आता दहा ते अकरा दिवस राहिले.
दहा अकराच बाकी आहेत.
हां, दोन लिटर वासराला पिऊन देते.
दुधाला कसे आहे? बर, हिला ओळख कोणता दाखवलाय?
देशमुख परिते देशमुख दादा.
बर, दादा साहेब देशमुख ओळख दाखवलाय.
हां हां हां,
जातीवंत ओळख दाखवला एकदम.
जाते मध्ये
शेवट सोडायचे काय होईल?
काय तर होईल कमी जास्त इकडे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Prabhakar Maruti One Way.
Mobile
Mobile number किती आहे?
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणपन्नास एकोणीस. गाव गोटी.
गोटी.
काय म्हणता किंमत?
त्याची पस्तीस सांगते, लय सांग.
पस्तीस. वेत किती वय?
चौथा आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
तुझा आम्ही काढला नाही म्हणा.
दूध काय वासाला पाचताय? आता वेलेलं आहे का?
हा वेळ
खाली काय कालवट झाले. शेवट कितीला द्यायची काय? शेवट तीसपर्यंत द्यायची.
तीस आलं तर दे बघा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गणेश चव्हाण, गाव येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल
मोबाईल सत्त्याण्णव पासष्ट सोळा तेहतीस त्र्याण्णव.
काय म्हणता कालवडीची किंमत?
कालवडी सांगतोय मी क्या बोल गेला का?
किती म्हणता किंमत?
किंमत ती तीस हजार.
तीस हजार रुपये.
हम्म.
किती वयाचे आहे?
ए, दोन दोन वर्षाचे.
बरं, तर गाभण आहे का?
गाभण नाही अजून.
भरलेलं नाही अजून.
नाही.
शेवट द्यायचे काय होईल?
देवल पंचवीस हजार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावन्न सव्वीस एकोणीस त्रेपन्न.
नाव?
कालिदास विलास रुपनर.
कोणतं गाव?
महिम.
महिम.
काय म्हणता गायची किंमत?
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. दुधाला कशी आहे?
चांगले आहे.
दिवस किती बाकी आहे दादा?
दोन महिन्याची गाव आहे.
दोन महिन्याची गाभण आहे. शेवट द्यायची काय होईल?
मागा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
का हो?
गिऱ्हाईक येतं तुमच्या इकडं, आवडली एकाला तर.
शहाण्णव झिरो चार. हां, शहाण्णव झिरो चार परत शहाण्णव चौऱ्याण्णव तीस.
सांगा पुढं. गाव?
मांजरी.
मांजरी. हे आपलीच आहे का? मामा या इकडे. काय म्हणता किंमत?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. वेत किती वय गायचा?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. खाली काय आहे आता? कालवड झालेलं आहे. दुधाला कशी आहे?
दोन लिटर दूध देते वासरू पाहिजे.
वासरू पण दोन निघतंय. वळू कुठला याला दाखवलं होता काय?
नाही, इंजेक्शन केलेलं.
सिमेंट भरलं होतं. तर शेवट द्यायची काय होईल?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजू जाधव, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव सव्वीस सत्तर.
गाव?
पिलिव.
पिलिव. काय म्हणता गायची किंमत?
हा,
किंमत
काय सांगितलं गाईचं?
गायचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. खाली काय?
खाली कालवड आहे.
कालवड झालेलं आहे.
हा, दुधाला देते की दूध.
दुधाला कशी आहे काय? किती लिटर निघतंय? पाच रुपये पाच रुपये निघतंय, दीड दोन लिटर.
अं, दीड दीड ते दोन लिटर. हा हा, एक थान वासराला.
बरं, तीन साडेपाच म्हणतो निघतंय, एक दीड लिटर निघतंय.
तीन थान. हा हा हा.
शेवट द्यायची काय होईल?
हा,
शेवट सोडायची कुठपर्यंत?
पंचवीसच्या आसपास, सव्वीस पंचवीस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामदास श्रीपती पाटील बाम.
मोबाईल.
शहाण्णव त्र्याहत्तर बासष्ट एक्क्याऐंशी एकवीस.
काय म्हणता गायची किंमत?
तीस हजार रुपये.
वेळ किती आहे?
दुसरं आहे.
दिवस किती बाकी आहेत?
हम्म, सातवा महिना चालू आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले दोन लिटर देते.
बरं, वळू दाखवलाय का?
वळू दाखवलं.
कुठला दाखवलाय?
आपलं गावातला दाखवला तिथला.
कुठलं गाव?
पंढरपूर.
कोणाचं नाव काय आहे मालकांचं काय?
हे जो जाधव.
बरं, जातीवंत खिजर वळू बैल आहे.
हा, जातीवंत केलेला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अण्णा डांगे, सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न पंच्याऐंशी सत्तावन्न.
शेवट सोडायचं काय होईल?
लय झाला, हजार दोन हजार कमी होईल ह्याच्या खाली.
काय म्हणता किंमत? किंमत वीस हजार रुपये. वेत किती आहे? वेत किती व- किती वेताची आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची आहे. दुधाला कशी आहे? अर्धा लिटर निघतंय. बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
सडी आहे आता.
गाभण नाही आता?
गाभण नाही अजून.
नाव आणि मोबाईल नंबरचा.
बहात्तर सुमित राजू रणदेवे, बहात्तर शहात्तर एकोणीस सत्तर अठरा.
गाव?
आंधळगाव.